रोहिंगा बांगलादेशी मुक्त मालेगाव आणि पोलीस आयुक्तालयाची मागणी. मालेगाव शहरात वाढत असलेल्या गुन्हेगारीमुळे आणि कायदा सुव्यवस्थेच्या स्थितीचा विचार करता मालेगावकरांनी मोठा मोर्चा काढून शहरात पोलीस आयुक्तालय स्थापन करण्याची मागणी केली आहे. रोहिंगा हटाव, बांगलादेशी मुक्त मालेगाव झालेच पाहिजे अशी घोषणा देत शहरातील नागरिक आणि सामाजिक संघटनांनी एकत्र येत आपली मागणी मांडली. मालेगाव हे 10 लाखाहून अधिक लोकसंख्येचे शहर असून शहरात केवळ 9 पोलीस स्टेशन आहेत. यामध्ये फक्त 225 पोलीस अधिकारी आणि कर्मचारी कार्यरत आहेत. एवढ्या मोठ्या लोकसंख्येसाठी ही संख्या अत्यल्प असून कायदा सुव्यवस्थेची जबाबदारी पेलणे कठीण होत आहे. मालेगावमध्ये जिल्हा स्तरावरील सर्व शासकीय कार्यालय असतानाही पोलीस आयुक्तालय नाही. यामुळे नागरिकांमध्ये नाराजी आहे. शहरात वाढत चाललेल्या अवैध घुसखोरीच्या समस्याला वाचा फोडत मोर्चात रोहिंगा आणि बांगलादेशींच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. मालेगाव शहर रोहिंग्या आणि बांगलादेशी घुसखोरांनी मुक्त.